बातमी अकोला येथून. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू व शेतकरी संघटनांच्या वतीने कर्जमाफीसाठी आंदोलन करण्यात आल्यानंतर तीस जून रोजी कर्जमाफी देणार असल्याचं आश्वासन सरकारने दिलं. तर यापूर्वी अनेकदा आंदोलने झाली, कर्जमाफी झाली, मात्र तरीही शेतकऱ्यांची अवस्था अशी दयनीय आहे. त्यामुळे कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी कायमस्वरूपी उपाययोजनांची गरज असल्याचं सूर या परिचर्चेतून निघालाय. महत्वाची बातमी आपण पाहतोय अकोल्यामधनं. कोणतेही सरकार असले तरी शेतकऱ्यांची अवस्था दयनीयच राहते. त्यामुळे सरकारने कृषी कायद्यांमध्ये बदल घडवून सुधारणा करण्याची गरज असल्याचं मत या परिचर्चेत व्यक्त करण्यात आलं आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत आहे, त्यांना मदत मिळायलाच हवी. राज्यात अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकऱ्यांना सरकारकडून वेळोवेळी मदत देण्यात आली आहे. प्रहार अध्यक्ष बच्चू कडू यांनी कर्जमाफीसाठी आंदोलन केले आणि या आंदोलनानंतर बच्चू कडू व सरकार दोघांनाही बदनाम करण्याचे प्रयत्न झाले. मात्र सरकार आश्वासन पूर्ण करेल आणि शेतकऱ्यांना नक्कीच कर्जमाफी करेल. अरविंद पाटील, जिल्हाध्यक्ष, किसान सभा, अजित पवार गट. कर्जमाफीची तारीख देणे हा वेळ काढूपणा आहे असं सुद्धा या चर्चेतून व्यक्त करण्यात आलाय.